Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याची इंदापूर शहरामध्ये भव्य मिरवणूक. इंदापूर तालुक्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष, इंदापूरच्या शिवजयंतीचे प्रणेते, माजी नगराध्यक्ष दिवंगत रत्नाकर मखरे यांच्या प्रेरणेतून शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अंकिताताई शहा, मुकुंद शेठ शहा, ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी जेतवन बुद्धविहार, आंबेडकर नगर येथे तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी वसंतराव साळवे, सुनील आरगडे, गोपीचंद गलाडे, विलास शिंदे, बाळासाहेब सरवदे, बाळासाहेब वाघमारे, गणेश महाजन, भास्करराव साळवे, सुहास मोरे, नितीन झेंडे, कैलास कदम, अविनाश गोतमिरे, शकीलभाई सय्यद, माऊली नाचन, संकल्प वाघमोडे, रमेश शिंदे, ॲडव्होकेट किरण लोंढे, ॲडव्होकेट सूरज मखरे, ॲडव्होकेट अण्णासाहेब कटवडे, अक्षय मखरे, संतोष शेंडे, रवी चव्हाण, हमीद आतर, पत्रकार धनंजय कळमकर, शैलेश काटे, महेश स्वामी, सिद्धार्थ मखरे, शिवाजी शिंदे, अश्वजित कांबळे, संजय कांबळे, शकुंतला मखरे, साहेबराई आतार आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक नगरपालिका मैदानात दाखल झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना वसंतराव सावळे व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वसंतराव साळवे यांनी भूषविले, तर प्रास्ताविक जयंती कमिटीचे आयोजक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गट प्रदेश सरचिटणीस व प्रवक्ते ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी केले. नंतर उपस्थित मान्यवरांच्या जयंती कमिटीच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यानंतर सुप्रसिद्ध विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या कवितांचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे नियोजन जयंती कमिटीचे आयोजक ॲडव्होकेट समीर मखरे, गौरख तिकोडे, साहेबराव पवार यांनी केले. सूत्रसंचालन नानासाहेब सानप यांनी केले, तर आभार नानासाहेब चव्हाण यांनी मानले. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून रहा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.